अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांचे नक्की चांगलेच्या स्वामी महाराज पूर्ण करू. संसारी माणसाच्या जीवनात अनेक अडचणी असतात, अनेक जबाबदाऱ्या असतात. काही गोष्टी त्याच्या मनासारख्या नाही झाला तर तो पूर्णपणे खचून जातो. काही वेळेस सुखदुःख वारंवार येत असतात. त्याचबरोबर एक खड्डा बुजवायला गेला की दुसरा येतो, दुसरा बुजवायला गेला का तिसरा येतो. अशा परिस्थितीत माणूस जास्तीत जास्त खचून जात असतो. पण ह्याच संदर्भातला आज अतिशय महत्त्वाचा, प्रत्येक माणसाच्या जीवनात अडीअडचणी येतात, तो खचून जात असतो, ह्यासाठीच अतिशय महत्त्वाचा सेवा मी किंवा उपाय म्हणा तुम्ही, आपल्याला हे करायचं आहे. बघा, माणूस हा संसारी जबाबदाऱ्या पार पाडता पाडता त्याचं मनसुद्धा आहे ना कधी कधी इतकं खचून जातं ना, तो कधी कुणासोबत बोलताना सुद्धा ना समजून येतं की याच्या मागे किती अडचणी चालू आहे, त्याच्या चेहऱ्यावरनं पण समजतं. माणूस हा असा असतो की त्याच्या आयुष्यात काही ना काही भरपूर अडचणी चालूच असतात. त्याचबरोबर कोणतीही गोष्ट मनासारखी नाही झाली तर तो खचून जातोच. दुसरं, आपण बघा ना की ती जी ठरवलेली गोष्ट असते ती कधी होतच नाही. आपल्या आयुष्यात काही ना काही कुठेतरी कमी असतं, म्हणून तर आपण अध्यात्माशी जोडले गेलोय, स्वामी महाराजांशी जोडलं गेलोय. कोणता माणूस जगामध्ये सुखी आहे हो? म्हणून तुम्ही आपण कधी हा विचार केलाय का? प्रत्येक माणसामागे काहीतरी टेन्शन असतंच, काहीतरी दुःख हे असतंच. पण आपण कधी हे बघत नाही की आपण जेव्हा एखादी गोष्ट जो आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट आपल्या मनासारखी नाही घडली का आपण लगेच चिडचिड करतो, एखाद लगेच त्रासतो. एक काही वेळेस लोक फायनान्शियली तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, आपले आर्थिक परिस्थितीला सुद्धा मदत करतात, पण जे मेंटली असतं, जे मानसिक त्रास असतो ना, तो टेन्शन कोणीच घेऊ शकत नाही. हे प्रत्येकाचं मागे लागलेलं हा एक पिढाच असते, एक टेन्शनच असतं. माणूस समोरासमोर किती जरी हसलेला दिसला तरी आतल्या आत तो कधीही सुखी नसतो. मला एकच सांगायचं आहे, आपण इथपर्यंत आलो आहे, जे कट्टर स्वामी भक्त आहे, आपण जर फक्त काय होणार आहे, कसं होणार आहे याचा विचार करीत बसलो तर महाराजांनी काय करायचं? जे कट्टर स्वामी भक्त आहे त्यांना माहिती आहे, कारण तेच मानू शकतात की त्यांना स्वामी महाराजांच्या विषय प्रत्येक गोष्टी माहिती असतात. आपण फक्त विचार कराय करायचा का? मग सेवा कोणी करायची? आपण विचार केला तर त्यांनी काय करायचं? आपल्याकडे फक्त काय आहे, आपण विचार कशाला करायचा? आपण विचार करून होणार तरी काय आहे? आपण आहे ना प्रत्येक गोष्टीचा विचार करतो. मला एक सांगायचं आहे, माणसाच्या आयुष्यात दुःख असतंच, सुखी तर कोणीच नाहीये. मी नेहमी सांगत आले की सुख दुःख कायम नसतं, कायम असतात ते स्वामी असतात. दुःख आलं आपल्या कर्मामुळे आले, सुख आलं फक्त स्वामी महाराजांमुळे आलं. खरं सांगू, आपण एखादा निर्णय घ्यायला गेलो ना एखाद्या गोष्टीचा, त्या निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा आपल्याला घेऊ का नको किंवा द्विधा मनस्थिती होत असते, हे करू का नको, ते करू का नको, हे पाऊल उचलू का नको. एक सांगू, मला एकच सांगायचं आहे, आपण हेच विचार करतो की हां हे करू का नको, ते करू का नको. मग आपणच हा विचार करत बसलो तर महाराजांनी काय करायचं आहे? सगळं आपण त्यांच्यावर सोपवूया आणि आपण निवांत राहूया ना, कारण की आपण जो विचार करतो त्याच्या पलीकडचा हा विचार महाराज करीत असतात. आपण आपल्याला वाटतं आत्ता ही गोष्ट झाली ना ती खूप वाईट झाली, पण त्याच्या पुढचं आपल्याला माहिती असतं का हो की ती पुस ती पुढं ती गोष्ट आपल्यासाठी किती धोकादायक असते किंवा कोणती गोष्ट होण्याचं नाही होण्याचं कारणसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. पण काही वेळ काळ गेल्यानंतर आपल्याला ती गोष्ट कळते की ही गोष्ट नाही झाली ते चांगलं झालं, कारण की महाराजांना माहिती असतं तुमच्यासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे. बऱ्याच वेळेस माणूस जेव्हा खचून जातो ना तेव्हा बघा आपल्याला एकच वाटतं, मन मोकळं व्हावं, कुठे बोलता येत नाही, कुणाशी सांगता येत नाही. आजकालचं जग पण तेवढंच असतं की ऐकून हसून ऐकतं आणि रडून सांगतं. पण अशीच एक जागा आहे तिथे तुमचं सगळं गाऱ्हाणं ऐकलं जातं, तिथे तुमचं सगळं म्हणणं ऐकलं जातं. ते म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराज, अख्ख्या ब्रह्मांडाचे नायक, त्यांच्या हातात सगळं आहे. बघा महिलांना आहे ना काही झालं का रडायची खूप सवय असते, हस म रडून मन मोकळं करत असतात. आणि बऱ्याच आपल्या आयुष्यात बऱ्याचशा गोष्टी अशा असतात ना की त्या मला तर एकच म्हणायचं आहे, आपल्या घरात छोटा असेल मोठा असेल श्री स्वामी समर्थ महाराजांचा आहे ना फोटो असेल, बघा जर नसेलच तर आपल्या मनात तरी महाराज आहेत ना, एवढं तरी धरून चला आपण. आणि त्यांच्या पुढे ना भरभरून रडायचं आहे आपल्याला. मला एकच सांगायचं आहे, काय असेल ना तुम्हाला काय भांडायचं आहे, काय बोलायचं आहे, काय चिडायचं आहे, तुम्ही पूर्णपणे बोला. महाराज हे असंच का होतंय, महाराज ते तसंच का होतंय, तुम्ही का असं करताय नेमकं? तुम्हाला सांगू का, तुम्ही जेवढी मनात तुमचा राग आहे ना, जेवढं तुम्हाला रडता येईल ना तेवढं रडा, तुम्हाला जेवढा त्रास काढता येईल तेवढं काढा. कारण एक गोष्ट सांगते, अख्ख्या जगापुढे रडण्यापेक्षा त्या ब्रह्मांड नायकापुढे रडले ना तुम्ही, तो ब्रह्मांड नायकाला पाझर फुटल्याशिवाय राहत नाही. दुसरं म्हणजे जेव्हा तुम्ही रडताल, पूर्णपणे तुमचं काय असेल मनातलं व्यतीत करताल, व्यक्त करताल, तेव्हा तुमचं मन पूर्णपणे हलकं झालेलं असेल, शांत झालेलं असेल. ह्यानंतर पाच मिनिटं फक्त आहे ना, पाच मिनिटं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, पाच मिनिटं डोळे बंद करा आणि शांतपणे नामजप करा. काय अनुभव येतो ना ते बघा, खूप भारी हो. माझ्या आयुष्यात किती आलेले संकट, किती आलेले दुःख फक्त आणि फक्त महाराजांमुळेच दूर होतात. आयुष्यात मला जर कुठे गे महाराजांच्या केंद्रात गेले तर कधीही मला कधीच कोणता दिवस असा नाही का केंद्रात गेले महाराजांपुढे समोर आहे आणि रडले नाही, असं कधीच झालेलं नाहीये. कारण माहिती नाही का ना, आता असं आहे, मी याच्या अगोदरही सांगितलंय, पण पूर्णपणे भडास जेव्हा निघते तेव्हा आपण नामजप करतो ना, मन शांत झालेलं असतं. आणि त्यावेळेस आपलं मन जेव्हा शांत होतं नामजप झाल्यानंतर तुम्ही पाच मिनटं करा, दहा मिनटं करा, तुम्ही भलेही घरी असाल किंवा ऑफिसमध्ये असाल, जिथे कुठे असाल तिथे तुम्ही नामजप सुरू करा. पण जेव्हा सुरू झाल्यानंतर तुम्हाला अलगद तुमचं मन, तुमच्या मनात एक विचार येऊन जातो, हे काम होणार आहे, हे काम होणार आहे, किंवा हे काम झालंय, हे काम खूप चांगलं आहे, किंवा अशा होकारार्थी पद्धतीने तुमचं एक छान तुम्हाला महाराज कौल देऊन जातात. तोच खरा तुमच्या आयुष्यातला खूप मोठा कौल.
आपण जेव्हा ना महाराजांच्या समोर रडून मोकळं होतो ना, आपल्या मनात विचार येतो की आता महाराजांना सगळं चांगलं करणार आहे, आता महाराज आहे ना सगळं काही चांगलं होईल, महाराज आपल्या पाठीशी आहेत, ते ब्रह्मांड नायक आपली इच्छा पूर्ण करणार आहे. जेव्हा हा विचार येतो ना रडून झाल्यानंतर, आणि तुम्ही तेव्हाच समजून जायचं की महाराजांचा हा कौल आहे, महाराजांनी हे उत्तर दिलंय. बघा त्याच वेळेस मग तुम्ही पाच मिनिटं जेव्हा तिथे बसताल, त्यानंतर तुम्ही चालता, उठता, बसता, कधीही मासिक धर्म असेल किंवा सुतक विटाळ, कधीही तुम्ही श्री स्वामी समर्थ अगदी हातात माळ न घेता तुम्ही नाम जप करू शकतात. असं कुठेच बंधन नाही आहे की महाराज कधीच म्हटलेले नाही आहे का तुम्हाला इथंच बस आणि तिथंच बस. फक्त शांतपणे डोळे बंद करून तुम्ही कधीतरी नाम जप करून बघा, काम करताना नाम जप करून बघा, तुमच्या आयुष्यात झालेला बदल आणि आयुष्यात घडलेला अतिशय मोठ्या प्रमाणात चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. हे खरंच खूप महत्त्वाचं असतं. आपल्या आयुष्यात जे काही दुःख येतं ना, दुःखांना सांगा ना, संकटांना सांगा ना की तुमच्यापेक्षा माझे महाराज मोठे आहेत. कारण की महाराज ज्या गोष्टी घडवतात ना त्या आयुष्यासाठी असतात. आपण ज्या गोष्टींचा विचार करतो त्या फक्त तात्पुरत्या असतात. म्हणून फक्त आणि फक्त एकच विचार करा, कुठलीही गोष्ट घडण्याआधी ते काही महाराज जे संक संकेत देतात, ज्या काही गोष्टी आपल्या संकट टाळून ठेवतात ना, आपण म्हणतो ना एवढं मोठं होतं आणि थोडक्यात निभावलं, हे फक्त आणि फक्त महाराज करू शकतात. आपल्या आयु आपल्यासारख्यांचं कोणाचंच हे नसतं हो काही. दुसरं आपण काय म्हणतो की जे आपले कर्म कसे आहेत, प्रत्येकाला ते भोग भोगावेच लागणार आहे. तुम्ही चांगलं केलं तर चांगले आणि वाईट केलं तर वाईटच भोगावे लागणार. एवढे लक्षात ठेवा. जी दुःखाची तीव्रता आहे, जी त्रासाची प्रारब्धाची तीव्रता आहे ना, ती कुणालाच चुकलेली नाही आहे. पण हो, स्वामी सेवेत आला आणि त्यांनी जेव्हा हे मार्ग अवलंबला ना, तुम्ही हा उपाय अवश्य करून बघा. तुमच्या दुःखाचा, त्रासाचा, प्रारब्धाचा तीव्रता अतिशय कमी प्रमाणात होते. आणि तुम्हाला महाराज झळूसुद्धा लागू देत नाही, चटकासुद्धा बसू देत नाही. म्हणून फक्त आणि फक्त महाराजांसमोर हा उपाय करा आणि त्यांच्यासमोर रडा, महाराजांचा नाम जप करा, त्यांची आळवणी करा. ह्या जगात, ह्या विश्वात, कलियुगात जर कोणी असेल तर फक्त आणि फक्त स्वामी महाराज आहेत जे प्रत्येक हाकेला धावून येतात. म्हणून सांगते, महिला असेल, दादा असेल, मी महिलांचंच नाही तर दादांचंच, सगळ्यांचं सांगते, हा करून बघा, आयुष्यात खूप मोठा बदल झालेला असेल. साक्षात स्वामी महाराज आपल्या पाठीशी राहतात. महाराज नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे अभय वचन आपल्याला नेहमी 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 वेळोवेळी आपल्याला साथ दिसतं. खचलेल्या मनाला साथ देणारं स्वामी महाराजांची अचानक दिसलेली, गाडीवर दिसलेली किंवा कुठेही दिसलेला स्वामी महाराजांचा आशीर्वाद, मूर्ती हे आपल्या माणसांना खूप भरारी देत असतं, उत्साह देत असतो. म्हणून कृपा करून महाराजांना, महाराजांसाठी आपल्या आयुष्यात जर अडचणी असेल तर हा उपाय अवश्य करा. तर आजच्या पुरतं इतकं. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.